करतोय आपण. आता खोक्याचं काय, तर काही वापर नाही म्हणून आपण कचरा तरी साठवतो.
बरोबर.
ही आपली प्रवृत्ती आहे, मनुष्य प्रवृत्ती.
हं, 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 हं.
मग शरीरानं तसं वापरलं तर काय बिघडतं तुमचं? जिथून ते मलशुद्धी होत नाही गर्भाशयाची, है ना, रस चांगला पाचन होत नाही, तर मग गर्भाशय फायब्रॉइड वगैरे त्यांनी साठवून ठेवले, ते त्रास तर देत नाहीत तुम्हाला. मग त्याच्यापुढे जर याच्यापुढे रेंज गेली त्यांची साठवण्यासाठी, हे कमी पडते समजा, किंवा मोस्टली असंही झाले ज्यांचं आता गर्भाशय काढले त्यांना ब्रेस्टकडे साठायची जागा राहिली, कारण आता ते मेनोपॉज नंतर निकामी आहे ना, काही कामाचा अवयव नाही आहे, म्हणून सर्जन लोक पण त्याचाच फायदा घेतात, ते काही कामाचंच नाही आहे, काढलं तर काय बिघडतंय, मग त्याच्यात शरीराने ते गाठ ठेवली तर तुमचं काय बिघडतंय, तिथं पेनफुल नाही आहे ना, पण तुमच्यासाठी ती कदाचित ते तुमच्यासाठी ऑपरेशन आहे कदाचित, म्हणून तुम्ही त्यांना एक्सपोज करताय मार्केटमध्ये येऊन, ही गाठ आहे बाबा काढलीच पाहिजे असं म्हणजे बायोप्सी केली पाहिजे.
हं, हं. बरोबर. हां. बरोबर.
आता बायोप्सी करण्यामागे मी मागे लेख टाकलं साहेब, इकडे टाकलं का नाही माहीत नाही.
हां.
सिम्पल आहे, तुम्ही मवाळाला छेडायला गेलात, मवाळ उठेल ना, मग तशी मॅ मॅलिग्नंट गाठ असेल ती पसरेल लवकर.
हां. बरोबर, बरोबर. हां.
बिनाईनचं ठीक आहे साहेब, पण ते जाऊ द्या.
बरोबर.
त्याच्यामध्ये आपल्यामध्ये एक प्रिन्सिपल आहे साहेब, आपल्याला पिंपल्स पिंपल्स पित्तात्मक आहे ना, वात पित्तात्मक आहे, त्याला आपण बोट लावलं तर तो वाढतो, म्हणजे तो मॅलिग्नंट आहे,
हां. हाव. बरोबर. वाढतो. मॅलेज. अच्छा. हां, हां.
मॅलिग्नंट आहे ना यांच्या गुणधर्मानुसार.
बरोबर. बरोबर.
मग तो ही स्तनाकडली प्राणावरली गाठ आहे, त्याला तुम्ही छेडायला जाल, स्पर्शाने जरी छेडायला जाल, त्याच्या पुढची स्टेज तुम्ही बायोप्सी करता,
हां. हां. बरोबर, बरोबर.
मग छेडायला गेलं ती अजून वाढते ना. मग ॲक्च्युली पेनफुल रिजन नंतर स्टार्ट होतो ज्यावेळेस तुम्ही बायोप्सी करता किंवा तुम्ही मॅमोग्राफी करता.
बरोबर.
म्हणून पेशंटला मी समजून सांगतो, तुझ्या डोक्यातलं दुखणं हे काढून टाक, आधी नव्हते मान्य आहे तुला, मग त्याच्यावर स्थिर जा, आणि तुला हे सोनोग्राफी याच्यामुळे केल्यामुळे झालेलं आहे किंवा बायोप्सी केल्यामुळे झाले, म्हणून तू आधी आलीस तर लवकर चान्सेस आहेत, नंतर झाले ते पेन मग तुझ्या डोक्यातून काढावं लागतो मला.
हाव. हां. अच्छा. हां. हां. हं.
मनुष्य ज्ञान विज्ञानम हे पण ट्रीटमेंटचा पार्ट, म्हणजे त्याच्या मनात हे साठलेलं आहे की मला कॅन्सर आहे, ही गाठ आहे, ती बायोप्सी केली आहे, तिला बायोप्सीमुळे दुखणं हे कळत नाही, आपण समजून शकतो, आपल्याला शास्त्र कळतं म्हणून समजून सांगायचं असतं. म्हणून पेशंटला ज्ञानी करणं ट्रीटमेंटचा हा पार्ट आहे पहिला, बरोबर आहे ना. ज्यांनी भूत आधी सावरून घेतले की ॲलोपॅथीचं भूत आहे माझं, हे बायोप्सी आहे, आणि त्यांना इटोलॉजी तर नाही माहीत, पण ते सांगतात मोठ्या मनाने, त्यांना सांगण्यात काही अर्थ नाही, पालत्या घोड्यावर पाणी आहे.
बरोबर. हं, हं.
किंवा आपल्याला मी मला माझा पेशंट चांगला समजू समजूतदार वाटतो अशा वेळेला, तो ऐकतो.
बरोबर.
मग अशा ब्रेस्टच्या केसेसमध्ये मी मोस्टली अपान कक्षाच बघितले त्यांची.
आपण.
हां, अपान कक्षा मी मागं म्हटलं ना, जसं मेनोपॉजच्या आधी गर्भाशय साफ असेल तर स्तनाचं नॉर्मॅलिटी असते, म्हणून घर अपान कक्षाच आहे ना ती रिजन. आता लेटेस्ट एक पेशंट आला होता माझ्याकडे, बायोप्सी करून आला होता, आणि मी सहज पेशंटला बघण्यात आणि म्हटलं बाबा तुमचं पोट साफ राहत नाही का, असं सहज विचारलं.
ते नाही म्हणे सर, पोट साफ नसतं, कधीतरी होतं. मग मी सहज आता ते बघण्याच्या आधीच त्यांना क्वेश्चन जे येतात माइंडमध्ये, ॲक्च्युली ही एक आपली चिकित्सेची पद्धत आहे. नाडी बघणं म्हणजे आपण काय समजतो, आपण वातपित्त हे ही पल्स आहे, नाडी नाही आहे. नाडी आपल्याकडे तीन नाड्या सांगितल्यात. कोणत्या? हां, सुषुम्ना, त्या नाड्या आहेत ना. नाडी नाव करणार त्यांना ती दिलं आहे ना, नाड्या नाही नाव दिलं.
अच्छा, इडा पिंगला. हां, हां. बरोबर.
मग आपल्याकडे एक सुषुम्ना नाडी आहे, ती बॅलेन्सिंग नाडी आहे.
हो.
ज्यावेळेस आपण बॅलेन्सिंग व्हायला लागतो ना, त्यावेळेस आपल्याला समोरच्याची नाडी कळायला लागते, ती इकडे सूर्य का चंद्र आहे, इम्बॅलन्स झालेली नाडी त्याची कळते आपल्याला.
बरोबर. अच्छा. हां, हां.
मग ते आपल्याला प्रश्न सुचवते ऐन वेळेला. मग पेशंटमध्ये असं विचारत असतो मी, मग परत दही खाता का, दुपारी झोपता का, चहा भरपूर पिता का, हे क्लेदवर्धक आहे.
बरोबर. बरोबर.
भात खाता का, उडीदाची डाळ खाता आवडते का? काही जणांना मग फरसाण खायची सवय असते, समोसा खायची सवय असते चहासोबत.
बरोबर, बरोबर.
मग ते आज पनीर वगैरे आहार निघाला आहे परत.
साऊथ इंडियन बरेचसे खाणे आहेत.
तर हे पदार्थ आता स्त्रीमध्ये आहेत.
हं.
मग मेनोपॉजच्या पिरियडमध्ये आता हे खाणं योग्य आहे का? मग मासिक पाळीचं कसं होतं तुमची दिनचर्या?
अच्छा.
आजकाल तर काहीच देणे घेणं नाही.
बरोबर.
मग ब्रेस्टच्या ह्या गोष्टीमध्ये आपल्याला करणं गरजेचं आहे. हे उहापोह आपल्याला स्वतःमध्ये करायला लागतो आणि आपल्याला हेतू जसं कळायला लागतात मग आपण ते विचारतो, पेशंटमध्ये निघतात.
अच्छा.
पेशंट जर आधी उल्हासाने विच त्याची एक पद्धत आहे, आपल्याला प्रश्न विचारायचा कंटाळा असतो मोस्टली. आपण डायरेक्ट हेतू समजतो, आंबट तिंबट खाल्ला असेल, कफ असेल, हिला वमन देऊ, असं आपलं डायरेक्ट डायग्नोसिस असतं, किंवा तिथले त्रिभुवन कीर्ती असं कल्प देऊ. पण विचार करून दिल्यानंतर तेवढेही लागत नाहीत.
हं, हं, हं.
माझं म्हणणं आहे की हेतू काढायला पाहिजे, पर्टिक्युलर हेतू काढा.
पर्टिक्युलर. हं.
हं, म्हणजे ते आता महाभूतांच्या मध्ये हेतू कसा बघायचा काय? प्रागभक्त म्हणजे खालचा अग्निमांद्य. जेवणापूर्वी जर पाणी पित असेल तर ते आपण कक्षेकडलं अग्निमांद्य करते.
अच्छा, हां.
जेवल्यानंतर जर पाणी पित असेल तर प्राण उदान व्यान व्यानाकडलं अग्निमांद्य करते. हे आजार होणार आहेत तिला जेवताना मध्ये समानाचे ते तर आहेच नाही.
आणि जेवताना? बरोबर.
हे आपले जेवतानाचे आजार आहेत, पाणी पितो ना आपण आत्ता, म्हणून आपण हे हिमधले असतात सध्या, पोट वाढलेले सध्या.
बरोबर, बरोबर. हं, हं, हं. ओके, ओके, ओके.
पण ते ज्यावेळेस वाताच्या काळाकडे चाललेली लेडीज चालली आहे त्यावेळेस तिचे आपण कशा अशीच बिघडत चाललेली वयानुसार, काळानुसार, बरोबर.
हां. बरोबर. काळानुसार.
आपण कक्षेकडले आजार होत चालले, श्रिंकनाच होत चालले ना ते अवयव, नॉर्मल आहे ते.
हां, हां, हां.
पण त्या काळात अग्निमांद्य होण्याचं कारण सकाळी पाणी पिणं आहे.
हं.
तहान नसताना पाणी पिलात तुम्ही, म्हणजे अग्नी विझवण्याची क्रिया सकाळी केली.
बरोबर.
मग त्या स्त्रीला मग हे सांगतोय, मुळात कसं इथला हेतू कुठे, इथल्या अग्निमांद्यापासून चालू झालाय हा, म्हणून तिचं सकाळचं जलसेवन बंद करायचं. तुम्ही सकाळी विझवणं बंद करताय म्हणजे अग्निवर्धन करायला सुरू करताय काय, म्हणून आपण तिचं जल बंद करतो.
बरोबर.
तिला सांगतो, तू सकाळी सकाळी उदाहरणाने सांगतो, सकाळी सकाळी तू अग्नीत म्हणजे चुलीमध्ये पाणी टाकते का? नाही टाकत ना. का चुलीत राख राखीचे काय गोळे तयार होतील, काय होतील?
बरोबर, बरोबर. गोळे, गोळे तयार होतात.
म्हणून पेशंटला अजूनही विचारतं, संडासला कडक होते हो, आता तांब्या तांब्या पाणी पिल्यास, आता राखेमध्ये पाणी टाकलं तर राखेचे पण गोळीच होतात बाहेर, सेम संडासचे गोळे होतात पेशंटला.
हं. बरोबर. हं.
पण पाणी संडास होते म्हणजे आम्हाला तर संडास होते, अरे पण कडक होते ना, जोर लावते तरी पाणी पिऊनही कडक होते. मग ते कसं काय? ते ग्रॅव्हिटीनं होते, वरून प्रेशर पडलं ना म्हणून ते होते.
कालचं तर अग्निमंद्यच आहे, आज एक परत अग्निमंद्यात भर आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, तिची सवय बारा महिन्याची आहे. आता बारा महिने आपण पिकाला पाणी देतो कुठे? त्या शरीराला पाणी लागतं बारा महिने. मग हा भौतिक अग्नीचा जो विचार आहे ना तो आपण करत नाही. म्हणजे भौतिक अग्नी पंच है ना, आपल्याला तेरा अग्नी आहेत ना, पावसाळ्यातला भौतिक अग्नी वेगळा, उन्हाळ्यातला वेगळा, मग त्याचा अग्नीचा कधी विचार करायचा?
बरोबर.
आणि हे त्या अग्नीला विचारच करत नाही. त्याच्या अग्नीवर आपले बघणे. आपल्या दुर्दिन कधी सांगितलं आहे? पावसाळा ढग असताना, है ना.
पावसाळ्यात हो. हं.
भौतिक अग्नी नॉर्मल नाही आहे त्यावेळेस, म्हणून तो विचार केला आहे वमनासाठी सुद्धा. वमनाला काय लागतं, विरेचनाला काय लागतं, तो अग्नी लागतो ना त्या औषधावर सोबत ॲक्टिव्ह व्हायला, म्हणून दुर्दिनात होत नाही ना, कारण भौतिक अग्नीवर डिपेंड आहे.
बरोबर, बरोबर.